तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण अशा एका चमत्कारिक पालेभाजीबद्दल बोलणार आहोत जिला सर्वात स्वस्त समजलं जातं, पण तिच्यात लपलेले औषधी गुणधर्म बघितले तर ती सोन्याहून महाग वाटेल. होय, आपण बोलतोय मेथीची भाजी याबद्दल. ही साधीशी दिसणारी मेथीची भाजी शरीराला कोणकोणते चमत्कारिक फायदे देते हे ऐकल्यानंतर तुम्ही अक्षरशः थक्क व्हाल. मित्रांनो, मेथी हे एक असं निसर्गदत्त औषध आहे ज्यामध्ये आयुर्वेद, पोषणशास्त्र आणि आधुनिक विज्ञान तिघही एकमताने सुपरफूडचा दर्जा देतात. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मेथीची भाजी नियमित खाल्ल्याने कोणते फायदे होतात, कोणत्या आजारामध्ये ही भाजी औषधासारखी काम करते आणि या भाजीबद्दल आयुर्वेद नेमकं काय सांगतो. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मेथी म्हटलं की डोळ्यासमोर येते एक साधी हिरवीगार भाजी जी बहुतांश वेळा कडसर लागते आणि लहान मुलं ती टाळतात. पण खरं तर ही भाजी जितकी साधी दिसते तितकीच ती आरोग्याच्या दृष्टीने अमूल्य आहे. आयुर्वेदामध्ये मेथीचा उल्लेख केवळ खाद्यपदार्थ म्हणून केला नाही तर औषध म्हणून झाला आहे. मेथीच्या भाजीची चव थोडी कडसर असली तरी तो तिचा एक विशेष औषधी गुणधर्म मानला जातो. मेथी ही शरीरात उष्णता निर्माण करणारी आहे, म्हणून ती प्रामुख्याने हिवाळ्यात वापरली जाते. आयुर्वेदामध्ये मेथीचे गुणधर्म अरुचीनाशक म्हणजेच भूक वाढवणारे, दीपन म्हणजे पचन संस्थेला चालना देणारी, बल्य म्हणजे शरीराला बळ देणारी आणि श्लेष्मघ्न म्हणजेच कफ कमी करणारी अशी सांगितली गेली आहे. या भाजीचं मुख्य काम म्हणजे वात आणि कफ दोघांचं संतुलन साधणं. हे दोन्ही दोष जर असंतुलित झाले तर अनेक आजारांचा उगम होतो. मेथी हाच तो नैसर्गिक उपाय आहे. मेथी हे दोष शांत करतं आणि अनेक त्रासांपासून आपलं संरक्षण करतं. आधुनिक विज्ञानानेही मेथीचं महत्त्व मान्य केलं आहे. तिच्यातील तंतुमय घटक, आयरन, मॅग्नेशियम, अँटीऑक्सिडंट्स आणि हार्मोन संतुलित करणारे सॅपोनिन्स हे सगळे घटक शरीराच्या अनेक प्रणालींना पोषण देतात आणि म्हणून मेथी ही सर्व गुण संपन्न पालेभाजी मानली जाते. मधुमेहासारख्या वाढत्या जीवनशैलीच्या आजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी जेवणात काही नैसर्गिक घटकांचा समावेश करणं हे अत्यंत आवश्यक बनलं आहे. त्यातच मेथी ही एक अशी भाजी आहे जी मधुमेहावरती प्रभावी नियंत्रण ठेवण्यासाठी मदत करते. मेथीच्या पानामध्ये गॅलेक्टोमॅनन नावाचं नैसर्गिक फायबर असतं जे रक्तातील साखर शोषून घेण्याच्या प्रक्रियेला मंद करते. त्यामुळे जेवणानंतर अचानक वाढणाऱ्या रक्तातील साखरेचं प्रमाण कमी होते आणि शरीरातील साखरेचं स्तर नियंत्रणात राहतो. आयुर्वेदामध्ये यालाच प्रमेह असं म्हणतात आणि यावर उपाय म्हणून मेथीचा उल्लेख केला जातो.
केवळ मेथी दाणे नव्हे तर मेथीची ताजी भाजी ही डायबिटीसमध्ये तितकीच उपयुक्त आहे. विशेषतः टाईप टू मधुमेहाच्या रुग्णांना दररोज सकाळी मेथीची भाजी खाल्ल्याने शरीराची इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी म्हणजेच इन्सुलिनला प्रतिसाद देण्याची क्षमता वाढते. त्यामुळे इन्सुलिन योग्य प्रमाणात कार्य करतं आणि साखरेचं नियंत्रण नैसर्गिक पद्धतीने होतं. औषध घेताना शरीरावरती काही ना काही दुष्परिणाम होत असतात. मेथी ही एक अशी देणगी आहे जी केवळ साईड इफेक्ट फ्री नाही तर शरीराच्या इतर भागांवरती सकारात्मक परिणाम करते. म्हणून मधुमेह असो वा त्याचा धोका असलेले लोक दोघांनीही आहारामध्ये मेथीचा नियमित समावेश करणे अत्यंत फायदेशीर ठरतं. मेथी ही फक्त चविष्ट भाजी नाही तर ती सांधेदुखी आणि शरीरातील सूज यावर प्रभावी काम करणारा नैसर्गिक उपाय आहे. आयुर्वेदामध्ये शूलशामक हा शब्द विशेषतः वेदना कमी करणाऱ्या वनस्पतीसाठी वापरला जातो आणि मेथीला हे स्थान देण्यात आलेलं आहे. शरीरात वात वाढला की सांध्यांमध्ये कडकपणा, दुखणं, सूज आणि चालताना त्रास अशा समस्या निर्माण होतात. यावर मेथीचा उष्ण आणि स्निग्ध गुण फार उपयोगी ठरतो. तिच्या पानामध्ये नैसर्गिक अँटी इन्फ्लेमेटरी घटक असतात, विशेषतः लुकोनॉझेलेनॉल सारखी संयुगे असतात जी सूज आणि वेदना कमी करण्याचं काम करतात. संधिवात, गुडघेदुखी, मणक्याची सूज किंवा अंगदुखी यासारख्या समस्या असलेल्या लोकांनी आठवड्यातून किमान तीन ते चार वेळा मेथीची भाजी आपल्या आहारात जरूर घ्यावी. या भाजीचा दीर्घकाळात होणारा परिणाम हा वेदना कमी करणाऱ्या गोळ्यांपेक्षाही अधिक उपयोगी आणि शरीराला सहन होणारा असतो. याशिवाय शरीरातील सांध्याचं लवचिकपणा, हालचाल सुधारणं हेही या भाजीच्या नियमित सेवनाने शक्य होतं. त्यामुळे ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांनी मेथीला आपल्या आहारामध्ये कायमस्वरूपी स्थान द्यावं. ही भाजी औषधासारखी परिणामकारक ठरते. आपल्या आहारातल्या काही खास घटकामुळे मेंदूची कार्यक्षमता लक्षणीयरित्या सुधारू शकते आणि त्यामध्ये मेथीचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. मेथीच्या पानांमध्ये कोलिन आणि ट्रायप्टोफॅन हे दोन अत्यंत महत्त्वाचे पोषक घटक असतात, जे मेंदूमधील न्यूरोट्रान्समीटर म्हणजेच मेंदूच्या संदेशवहन प्रणालीला सशक्त बनवतात. त्यामुळे मेंदू कार्यक्षम, सजग आणि लक्ष केंद्रित होणारा बनतो. विशेषतः ज्यांना सतत विसरभोळेपणा जाणवतो, विचारांमध्ये गोंधळ होतो किंवा अभ्यासावर लक्ष केंद्रित करणं कठीण जातं, अशा लोकांसाठी मेथी ही एक नैसर्गिक शक्तिवर्धक औषधच ठरते. विद्यार्थ्यांनी रोज आहारात मेथीची भाजी खाल्ल्यास मेंदूला पोषण मिळते आणि स्मरणशक्ती सुधारण्यास मदत होते. तसंच ज्या लोकांना वाचन, लेखन, संगणकावरील काम किंवा सतत विचार करावा लागतो, अशा मानसिक श्रम करणाऱ्यांना ही भाजी एक प्रकारचं ब्रेन टॉनिक म्हणून मदतीला येते. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये मेथीला बुद्धिवर्धक आणि स्मृतिपद असे म्हटलं जातं. त्यामुळे ते मेंदूच्या पेशींना पोषण देऊन दीर्घकाळ उत्साही आणि सक्रिय ठेवते. मेंदूचा थकवा टाळण्यासाठी, एकाग्रतेसाठी आणि मानसिक संतुलनासाठी मेथी ही एक साधी पण प्रभावी भाजी आहे, जी आपल्या रोजच्या आहारात जरूर असायला हवी.
आपलं हृदय निरोगी ठेवायचं असेल तर आहारात अशा घटकांचा समावेश करणं गरजेचं आहे जे नैसर्गिकरित्या हृदयाला पोषण देतील आणि हानिकारक घटकांचं नियंत्रण करतील. मेथी ही एक अशा घटकापैकी एक घटक आहे. तिच्यामध्ये असलेले तंतुमय घटक म्हणजे फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स हे शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजेच एल डी एल कमी करण्यास मदत करतात. कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये अडथळे निर्माण होतात, ज्यामुळे हार्ट अटॅकचा धोका वाढतो. मेथी ही रक्तवाहिन्या साफ ठेवण्याचं काम करते आणि त्यामुळे हृदय हलकं राहतं, कार्यक्षमता वाढते. त्यामुळे थंड हवामानात जेव्हा हृदयावरती जास्त ताण येतो तेव्हा मेथीची भाजी हृदयासाठी एक प्रकारचं रक्षण कवच ठरते. आयुर्वेदात तर तिला स्नेहजनक म्हणजेच हृदयाशी स्नेह ठेवणारी अशी उपमा दिलेली आहे. तसंच मेथी ही फक्त हृदयापुरतीच मर्यादित नाही तर पचन संस्थेसाठीही ती तितकीच उपयुक्त आहे. आयुर्वेदामध्ये मेथीमध्ये दीपन आणि पाचक गुणधर्म असल्याचं सांगितलं गेलं आहे. म्हणजे ती भूक वाढवते आणि अन्न लवकर पचण्यास मदत करते. विशेषतः अपचन, गॅस, मळमळ, बद्धकोष्ठता किंवा वारंवार पोट बिघडणं यासारख्या तक्रारी असलेल्यांनी मेथीची भाजी नियमित आहारात घ्यावी. मेथीची भाजी पोटातील वात शमवते, आतड्यांना चालना देते आणि अन्नाचं रूपांतर ऊर्जेत योग्य प्रकारे होतं. पचन सुधारल्यानंतर इतर अनेक आजार आपोआप कमी होतात. त्यामुळे मेथी हा एक पचनासाठी अत्यंत उपयुक्त असा घटक आहे. मित्रांनो, महिलांसाठी सुद्धा मेथीचे खूप फायदे आहेत. महिलांच्या आरोग्याच्या बाबतीत मेथी ही एक अत्यंत मौल्यवान देणगी आहे. विशेषतः हार्मोनल बदलामुळे येणारे विविध त्रास जसं की मासिक पाळीतील अनियमितता, पोटदुखी, थकवा, पीसीओडी किंवा थायरॉइड असंतुलन या सगळ्यांवर मेथीचे नैसर्गिक घटक प्रभावी ठरतात. मेथीमध्ये असलेला डायसोजेनिन हा नैसर्गिक संयुग प्रकार इस्ट्रोजन सारखं हार्मोन शरीरात नैसर्गिकरित्या निर्माण होण्यास मदत करतो. इस्ट्रोजन संतुलित झालं की मासिक पाळी नियमित राहते, हार्मोनल असंतुलन कमी होतं आणि गर्भधारणेसाठी शरीराची तयारी योग्यरित्या होते. आयुर्वेदामध्ये तर मेथीचा वापर स्त्रीरोगांमध्ये औषधी, भाजी, काढा आणि लेप अशा अनेक स्वरूपात केला जातो. विशेषतः पाळीच्या आधी किंवा नंतर होणाऱ्या त्रासांपासून आराम मिळवण्यासाठी ही भाजी उपयोगी ठरते. त्याचबरोबर मेथी ही शरीराच्या संपूर्ण रोगप्रतिकार शक्तीलाही बळकटी देते आणि मेथीमध्ये असलेले उष्ण आणि कफघ्न गुणधर्म हे काम करत असतात. वारंवार सर्दी होणे, खोकला येणे, ताप येणे अशा त्रासांपासून वाचवायचं असेल तर मेथीची भाजी औषधासारखी काम करते. तिचं नियमित सेवन केल्याने शरीरात गरमपणा टिकतो, प्रतिकारशक्ती वाढते आणि वातावरणातील बदलांचा परिणाम लवकर होत नाही. विशेषतः लहान मुलं आणि वृद्ध यांच्यासाठी मेथीची भाजी संरक्षण कवचासारखी आहे. त्यामुळे आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी आणि रोगांपासून बचाव करण्यासाठी मेथीचं स्थान अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, मेथीची भाजी कशी खावी हे आपण एकदा थोडक्यात समजून घेऊया. तीव्र त्रास असेल तर दररोज सकाळी कोमट मेथीची भाजी घ्या. लसणासोबत परतून खाल्ल्यास पचनासाठी अधिक उपयोगी. थंडीच्या दिवसामध्ये तुपात परतलेली मेथी शरीरातील उष्णता टिकवते. लहान मुलांना मेथी पराठा किंवा थालीपीठ स्वरूपात द्या.
तर मित्रांनो, मेथीची भाजी ही फक्त एक भाजी नसून ती आपल्या शरीराला संपूर्ण पोषण देणारे, रोगांपासून वाचवणारी आणि आयुष्य वाढवणारी आयुर्वेदिक संपत्ती आहे. रोजाच्या आहारात तिला समावेश करा आणि तिच्या चमत्कारी फायद्यांचा अनुभव घ्या. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित हास्य करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.